भार्गवास्त्राची चाचणी यशस्वी. भार्गवस्त्र ही एक नवीन स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टम तयार. भारताचा तुर्कस्तानला दणका. भारतीय विमानतळांच्या सुरक्षितेतून सुरक्षेतून वगळलं. देशातील नऊ विमानतळांवर पुरवत होती सुविधा. मी मध्यस्थी केली असं म्हणणार नाही, मी दोन देशांमधील तणाव कमी केला. मध्यस्थीच्या वक्तव्यावरून डोनाल्ड ट्रम्प यांचा यू टर्न. पीओकेबाबत तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप अमान्य. चीनच्या उपग्रहांनी पाकला मदत केली, परराष्ट्र मंत्र्यांनी पाकला सुनावलं. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या, आम्ही त्यांना कर्म विचारून धडा शिकवला. सैन्याच्या भेटीदरम्यान राजनाथ सिंहांचा इशारा. भिकेला लागलेल्या पाकिस्तानची दहशतवाद्यांना खिरापत सुरूच. दहशतवादी मसूद अझरला चौदा कोटींची मदत. जम्मू काश्मीरमध्ये अजूनही चकमक सुरूच. काश्मीरमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये सहा दहशतवादी ठार. युद्धविराम झाल्यामुळे भारताचं प्रचंड नुकसान, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात असायला हवा, केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास अडचण नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं स्पष्ट.